Lok Sabha निवडणुकीत कांदा आणि दूध प्रश्नावर भाजपाविरोधात रान पेटून विजयी झालेले खासदार Nilesh Lanke यांनी याच प्रश्नांवर आपले पहिले आंदोलन पुकारले आहे. निर्यात बंदीमुळे कांद्याचे कोसळलेले भाव आणि दुधाच्या दरात झालेल्या कपाताच्या निषेधार्थ खासदार लंके यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या वतीने शुक्रवारी पाच जुलैला नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी जन आक्रोश आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाची पूर्वसूचना खासदार लंके यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. राज्यातील कांदा व दूध उत्पादक शेतकरी योग्य भाव न मिळाल्यामुळे आर्थिक संकटात सापडला आहे. दुधाचे भाव गेली वर्षभरात सातत्याने कोसळत आहे. सध्या दुधाला मिळणाऱ्या भावामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघत नाहीये. त्यामुळे राज्यातील शेतकरी अडचणीत सापडला आहे. सरकारने दुधाला अनुदान देण्याची घोषणा केली खरी, परंतु अनुदानाच्या आचक अटीमुळे आणि शर्तीमुळे शेतकऱ्यांना त्याचा लाभ होत नाहीये. नुकतीच केंद्र सरकारने दहा हजार टन दूध पावडर आयात करण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे ही आयात करमुक्त असल्यामुळे दूध उत्पादकांना त्याचा मोठा फटका बसणार आहे, असे या निवेदनात म्हटले आहे. यातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी सरकारने संपूर्ण कर्जमाफीसह तात्काळ विविध उपाययोजना करणे आवश्यक आहे, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.